मराठा समाजाला सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागास ठरवताना मराठा समाजातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासंदर्भात जी आकडेवारी सादर करण्यात आली त्यावर न्यायालयाने प्रश्न उपस्थित केले. विद्यार्थ्यांच्या आकडेवारीवरून मागासलेपणा ठरतो का? किती विद्यार्थी शाळेत जात नाही यावरून मागासलेपणा ठरतो का, असे प्रश्न न्यायालयाने सुनावणीत विचारले. मराठा समाजातील किती विद्यार्थी शाळेत जातात, किती विद्यार्थी उच्च शिक्षण घेतात याबाबतची आकडेवारी शुक्रे समितीने सादर केली. यावर याचिकाकर्ते वकील प्रदीप संचेती यांनी आक्षेप घेतला. आकडेवारीमध्ये विसंगती असल्याचे त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. संचेती यांनी न्यायालयाला सांगितले की मागास आयोगाने सादर केलेली आकडेवारी आणि शुक्रे समितीने सादर केलेली आकडेवारी यामध्ये साम्य आहे. आधीच्या आयोगाचे अहवाल सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारले नसताना शुक्रे समितीचे अहवाल स्वीकारून मराठा समाजाला आरक्षण देणे कितपत योग्य आहे, असा प्रश्न उपस्थित केला. न्यायालयाने मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतची सुनावणी पुढे ढकलली असून याबाबत पुढच्या सुनावणीत निर्णय घेतला जाईल.